छत्रपती संभाजीनगर शहरातील इमानदारीने दरवर्षी मनपाचा कर भरणाऱ्या नागरिकांवर वाढीव कराचा बोजा टाकू नका असे आवाहन मनपा प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्यासह शिवसेनेच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे केले आहे. यावेळेस नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी कर्ज नको, निधी द्यावा, रस्ते विकास, रस्त्यावरील पोल हटवावे, अतिक्रमण, वाहनतळ, भाजी मंडी, मैदान सुशोभीकरण आदी विषयांवर चर्चा करण्यात आली.
मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी नुकतेच रेडीरेकनरद्वारा कर आकारण्यात येत असल्याचे जाहीर केले. यामध्ये रहिवासी मालमत्ता धारकांकडून अकरा रुपये प्रति चौरस मीटरवरून एकोणीस रुपये प्रति चौरस मीटर तसेच व्यावसायिक कर अठ्ठावीस रुपये प्रति चौरस मीटरवरून अठ्ठेचाळीस रुपये प्रति चौरस मीटर करण्यात येणार होता. यामुळे सामान्यांना कर भरणाऱ्यांवर कर बोजा पडणार होता. हा वाढीव बोजा टाकण्यात येऊ नये अशी मागणी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. यावर आयुक्तांनी सांगितले की सरसकट सर्वच मालमत्तेवर कर वाढून नसून फक्त नवीन मालमत्ता बांधकामावर हा कर लागू करण्यात येणार आहे. तसेच ज्या मालमत्ता धारकांनी आतापर्यंत कर लावून घेतला नसेल तर अशा मालमत्तेवर कर आकारण्यात येणार आहे. यावर राजू वैद यांनी शहरात दोन लाख पन्नास हजार कुटुंबाचा डेटा आहे, परंतु फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार कुटुंबास कर आकारण्यात आले असल्याचं सांगून पहिले त्यांना आकारण्यात यावा अशी मागणी यावेळी केली आहे. तसेच यावेळेस शहरातील जालना रोडला समांतर असलेला कैलासनगर रस्ता, बेगमपुराकडे जाणारा मकाई गेट रस्ता, रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता तसेच विविध भागातील रस्ते विकासबाबत चर्चा करण्यात आली. अतिक्रमण कारवाई फक्त हडको सिडको भागातच करण्यात येत आहे, हा प्रश्न तर संपूर्ण शहरात आहे, मग इतर भागात कारवाई करण्यात मनपा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घाबरता का असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. तसेच मैदान सुशोभीकरण, उद्याने सुशोभीकरण व सुविधांवर चर्चा करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्यासह जिल्हाप्रमुख किशनचंद तनवाणी, माननीय महापौर नंदकुमार खोडसे, माननीय महापौर सुदामामा सोनवणे, शहर संघटक राजू वैद, शहर प्रमुख पूर्व विश्वनाथ स्वामी, शहर प्रमुख पश्चिम विजय वाघचौरे, माननीय गटनेते मकरचंद कुलकर्णी, उपजिल्हा प्रमुख विनायकराव गणू पांडे, उपजिल्हा प्रमुख आनंद तांदुळवाडीकर, उपजिल्हा प्रमुख राजू इंगळे, माजी नगरसेवक सचिन खैर, शेख रब्बानी यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.